की बीडमध्ये कशा प्रकारे गेल्या काही वर्षामध्ये हत्या केलेल्या आहेत आणि त्या हत्यांच्या मागे कोण आहे, हा, आणि कोणाकोणाच्या हत्या झाल्यात आणि त्या हत्या दाबल्या गेल्या, ते कोण आहेत, कोणी केलं हत्या, याचा एक संपूर्ण माहिती एका व्यक्तीनं दिलेली आहे. आणि मी तो व्हिडिओ सोशल माध्यमाच्या वतीनं लाडके मुख्यमंत्री आदरणीय devendra fadnavis यांना पाठवलंय. आपण जर सच्चे गृहमंत्री असाल तर तुम्ही ह्या सगळ्या गुन्ह्यांचा तपास करा. त्यांना अर्बन नक्षलवादाची फार चिंता आहे. इथे अर्बन नक्षलवादी आहेत, तिथे अर्बन नक्षलवादी आहेत, मग बीडमध्ये कोण आहेत? हा, तुमची पोरं आहेत का? बीडमध्ये तुमचे जावई आहेत का पोरं आहेत ज्यांना अभय दिलं जात आहे? बीडमध्ये गेल्या काही वर्षामध्ये 38 हत्या झाल्या आणि 38 हत्या या राजकीय कार्यकर्त्यांच्या आहेत. त्यातले बहुसंख्य वंजारी समाजाचेच कार्यकर्ते आहेत. आपण पहा की माझ्याकडे माहिती होती, ती आज समोर आलेली आहे. 29 तारखेला तिथे एक मोर्चा निघतो आहे. त्या मोर्चाला राजकीय स्वरूप देता येणार नाही. हा सर्व पक्षीय सर्व समाज पीडितांचा मोर्चा आहे. सरपंच संतोष देशमुख यांच्या खऱ्या मारेकऱ्यांना अटक करा आणि बीडमधला नक्षलवाद, devendra fadnavis सांगतात ना, तो अर्बन नक्षलवाद संपवा, कारण त्यांचा तो आवडता शब्द आहे अर्बन नक्षलवाद. पण अर्बन नक्षलवाद devendra fadnavis सांगतात तो वैचारिक असेल आणि इथे या अर्बन नक्षलवाद्यांच्या हातात जे बीजेपीचे कार्यकर्ते आहेत, नेते आहेत आणि मंत्री आहेत, खासदार आहेत, आमदार आहेत, हे अर्बन नक्षलवादी, त्यांच्या हातामध्ये बेकायदेशीर बंदूक आहेत, ते खून करतात भर रस्त्यावर आणि तो खून पचवला जातो. बीडमधल्या अर्बन नक्षलवाद्यांना भाजपचं, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं किंवा devendra fadnavis यांचं संरक्षण आहे का, हे त्यांनी सांगायला पाहिजे. तुम्ही जेव्हा आमच्याकडे एक बोट दाखवता तेव्हा 3-4 बोटं तुमच्याकडे वळलेली आहेत. बीडमधल्या हत्याकांडांचा, गुन्हेगारीचा सूत्रधार हा तुमच्या मंत्रिमंडळात आहे. तुम्हाला लाज वाटली पाहिजे devendra fadnavis. एक नाही दोन मंत्री त्या भागातले ज्याने हे हत्याकांड घडवलेले आहेत, हे तुमच्या मंत्रिमंडळामध्ये आहेत. कोणी भाजपमध्ये आहे तर कोणी अजित पवारांच्या मंत्रिमंडळात आहे. शाहू फुले आंबेडकरांची नावं घेता ना तुम्ही, मला लाज वाटते का यांची नावं घ्यायला? असा त्यांनी महाराष्ट्र घडवा असं कधी मार्गदर्शन केल्याचं माझ्या तरी स्मरणात नाही. devendra fadnavis, आपण खोटं बोलण्याचं कृपा करून थांबवा. आपण राज्याचे मुख्यमंत्री आहात, आपण कायद्याचे रक्षक आहात. या राज्याचे गृहमंत्री जे आहात आपण झालेला, ते फक्त विरोधकांचा काटा काढण्यासाठी झालेला नाही किंवा आपल्या सहकाऱ्यांचे आणि आपल्या पक्षाचे गुन्ह्यांवर पांघरून घालण्यासाठी आपल्याला गृहमंत्रीपद मिळालेलं नाही. आपल्याला महाराष्ट्राच्या जनतेचं, माय भगिनींचं रक्षण करण्यासाठी दिलं. आपल्याला खूप चिंता असते लाडक्या बहिणींची, बरोबर ना? त्यांचे लाडके भाऊ आहात ना आपण, लाडका भाऊ, देवा भाऊ, लाडका भाऊ. परळी आणि आसपासच्या परिसरामध्ये अनेक लाडक्या बहिणींचं कुंकू पुसलं गेलेलं आहे आणि ते कुंकू पुसणारे तुमच्या मंत्रिमंडळामध्ये आहेत. तेव्हा लाडक्या देवाभाऊंनी या सगळ्या लाडक्या बहिणीच्या विधवा झालेल्या आहेत, हा, त्यांच्या लाडक्या भावाचं जर खरोखर तो भाऊ असेल तर बदला घेईल, भाऊ असेल तर कायद्यानं बदला घेईल या सगळ्यांचा, हे मी आत्ता तुम्हाला सांगतो आहे. पण devendra fadnavis असतील, अजित पवार असतील, हे सगळे लाडक्या बहिणींचं कुंकू पुसणाऱ्या अर्बन नक्षलवाद्यांना प्रोटेक्शन देतात. चला.